नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोग बाबत आताच्या घडीचे मोठे अपडेट. आठवा वेतन आयोग लवकरच लागू होणार, दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओची माहिती. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोग केव्हा लागू होणार या संदर्भात केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. जानेवारी महिन्यात आयोगाच्या स्थापनेची घोषणा झाली, मात्र शासन निर्णय जी आर येण्यासाठी जवळपास दहा महिन्याचा विलंब झाला. यामुळे कर्मचारी व पेन्शनधारकांमध्ये मोठा नाराजीचा सूर होता. शेवटी सरकारने तीन नोव्हेंबर रोजी आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स ला औपचारिक मंजुरी देत आयोगाची स्थापना पूर्ण केली. समितीची रचना जाहीर केली. आठव्या वेतन आयोगासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीमध्ये खालील सदस्यांचा समावेश केला. अध्यक्ष न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई, अर्धवेळ सदस्य प्राध्यापक पुलक घोष, सचिव पंकज जैन. आणि हे समिती ज्या आठव्या वेतन आयोगावर काम करणार आहे, ह्या समितीत वेतन रचना ठरवण्यात येणार, भत्ते ठरवण्यात येणार, पेन्शन ठरवण्यात येणार, आर्थिक परिणाम चा सविस्तर अभ्यास करून अहवाल शासनाला सादर करणार आहे. आयोग केव्हा लागू होणार? सरकारने दिलेल्या माहितीनुसार सातव्या वेतन आयोग हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होतो. आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लाभ मिळेल. लाभ मिळण्यासाठी प्रत्यक्ष वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंत थकबाकीसह एरियर्स मिळणार आहेत. समितीचा अहवाल कधी येणार? तर समितीचा सरकारला एकूण अठरा महिन्याची मुदत देण्यात आली आहे. म्हणजे सरकारकडून समितीला अठरा महिन्यामध्ये आपला अहवाल सादर करण्याची मुदत देण्यात आली आहे. यानुसार दोन हजार सव्वीसच्या मध्यात अंतिम अहवाल वित्त विभागाकडे जमा करण्यात येईल आणि वित्त विभागाकडून फायनल मंजुरी मिळेल. आणि किती मिळणार वेतनवाढ? सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकासाठी मोठी दिलासा देणारी बातमी प्राथमिक स्वरूपात समोर आली आहे. वेतन वाढ म्हणजेच वेतन तीस टक्क्यापर्यंत वाढेल. पेन्शनधारकाचे आणि कर्मचाऱ्यांचे वेतन हे सातव्या वेतन आयोगापेक्षा तीस टक्क्याने जास्त होईल. पेन्शनधारकांना समान लाभ मिळेल कर्मचाऱ्याप्रमाणे. मूळ वेतन आणि इतर भत्त्यामध्ये वाढ होणार. आठवा वेतन आयोग फक्त मूळ वेतनच वाढणार नाही, तर इतर भत्त्यासह अपेक्षित वाढ होणार आहे. यामध्ये घरभाडे निश्चित करण्यात येईल, प्रवास भत्ता निश्चित करण्यात येईल, वैद्यकीय भत्ता निश्चित करण्यात येईल. काही नवीन भत्तेही लागू होतील, तर काही भत्ते अप्रासंगिक भत्ते असेल ते रद्द होईल. किती वाढणार पगार? वेतनवाढीचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगामध्ये सेवन पे कमिशन मध्ये दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर आठव्या कमिशन मध्ये अंदाज दोन पॉईंट झिरो हा व्यक्त केला असून दोन पॉईंटच लागणार आहेत. पेन्शनधारक पेन्शनधारकांना वगळले का याचेही स्पष्टीकरण सरकारने दिले आहे. टर्म्स ऑफ रेफरन्स मध्ये पेन्शनचा उल्लेख नसल्याने कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या होत्या, परंतु रेल्वे मंत्री अश्विनी अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट माहिती दिली की पेन्शन आठव्या वेतन आयोगाचा पूर्ण लाभ मिळणार आहे पेन्शनधारकांना. या वादामुळे आता याला पूर्ण विराम मिळाला आहे. आणि महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे आठवा वेतन आयोग अधिकृत लागू करण्याच्या दिशेने एक मोठी पायरी टाकण्यात आली आहे. केंद्र केंद्रीय सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि आठवा वेतन आयोग नियमाप्रमाणे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. प्रत्यक्षात हा आयोग केंद्र सरकारकडून संपूर्ण अहवाल अहवालाच्या शिफारशीनुसार एक जानेवारी दोन हजार सत्तावीस ला लागू होणार आहे. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी दोन वर्षे पुढे जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत एक जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत लागू होईल असं तज्ज्ञांनी मत व्यक्त केले आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.